सदर बाजार पोलिसांच्या डीबी पथकानं चोरीच्या आठ मोटारसायकली केल्या जप्त. दोघा चोरट्यांनी वन विभागाच्या जंगलातून लपवून ठेवल्या होत्या मोटारसायकली. पाच लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. दोघ्या चोरट्यांना एकोणीस पर्यंत पोलीस कोठडी. चोरीस गेलेल्या मोटरसायकलीचा छडा लावत असताना सदर बाजार पोलीस ठाण्याचे अंमलदार रामप्रसाद रंगे यांनी एका संशयितास ताब्यात घेत चौकशी केली असता त्यानं व त्याच्या सहकार्यानं चोरलेल्या आठ मोटरसायकली काढून दिल्या आहेत. सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीतून चोरीस गेलेल्या मोटरसायकलचा तपास करत असताना सदरील मोटरसायकल ही लोधी मोहल्ला येथील गीतेश उर्फ गीतू अमरसिंग राजपूत, वयवर्ष बावीस, राहणार लोधी मोहल्ला, जालना, निलेश राजेश बनसोडे, वयवर्ष एकवीस, राहणार कोष्टी गल्ली, जालना यांनी चोरल्याची माहिती मिळाली. मात्र चोरटे गुन्ह्याची कबुली देत नसल्यानं या आरोपींची न्यायालयाकडून पोलीस कोठडी मिळवत चौकशी केली असता त्यांना आरोपितांनी गुन्ह्याची कबुली देत एस आर पी एफच्या लगत असलेल्या वन विभागाच्या झाडाझुडपात लपवून ठेवलेल्या आठ मोटरसायकली काढून दिल्या. पाच लाख वीस हजार रुपये किमतीच्या आठ मोटारसायकली जप्त केल्यात. सदरील कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या नेतृत्वात डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक Shailesh Mhaske, police head constable Ramprasad Range, police head constable Jagannath Jadhav, police head constable Dhanaji Kawale, police head constable Nazir Patel, police constable Bhagwan Munjal, Azim Shaikh, Durgesh Gopne, police constable Rahul Katkam, चालक पोलीस कॉन्स्टेबल काळे, चालक पोलीस कॉन्स्टेबल कल्पेश पाटील यांनी केली आहे.
स्टेशनला एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल होता आणि आमचे हेड कॉन्स्टेबल रंगे या गुन्ह्याचा तपास करत होते. या तपासादरम्यान गोपनीय माहिती मिळाली की ही मोटरसायकल अ, लोधी मोहल्ल्यातील एका मुलाने चोरलेली आहे. गीतेश उर्फ गीतू अमरसिंग राजपूत आणि त्याचा साथीदार निलेश राजेश बनसुडे या दोघांनी चोरल्याचं अ, माहिती मिळाल्यावरून त्यांना आपण ताब्यात घेतलं. विचारपूस केल्यानंतर त्यांनी ती मोटरसायकल चोरी केल्याचं कबूल केलं. ती मोटरसायकलही आपल्याला काढून दिली. त्याबरोबर अन्य आठ मोटरसायकल आपल्याला त्यांच्याकडून जप्त क- केलेले आहेत, मिळालेले आहेत. आणि या आठही मोटरसायकल अ, जालना शहरातून मी त्यातल्या त्यात पर्टिक्युलरली सदर बाजार पोलीस स्टेशन हद्दीतून चोरीला गेलेले आहेत, त्या आपण जप्त केलेल्या आहेत. आणि खूप चांगली कामगिरी मोटरसायकल चोरीची झाली. बऱ्याच दिवसांपासून मोटरसायकल चोरीच्या आरोपींच्या आम्ही मागावर होतो. त्यांच्याकडनं अजूनही मोटरसायकल रिकव्हरी होऊन अजून गुन्हे उघडकीला येण्याची शक्यता आहे.